नमस्ते मित्रांनो, आपण पाहूया बाळूमामाच्या नावानं चांगभलं. आजच्या भागामध्ये आपण पाहतो हुवापा तळावर आलेला असतो. तो सांगत असतो, मामा तुम्ही इथं आलेलं आमासनी समजलं म्हणून मी इथं आलो आहे बघा. आणि सत्यालासुद्धा मी विचारलं होतं, ती नाही बोलली यायला. मामा बोलतात, बरं ठीक आहे, घरी समधी बरे आहेत ना? हुवापा म्हणतो, हो मामा समधी बरे आहेत, पण अधूनमधून सतीच आजारी पडत असती. मामा बोलतात, काय बी होणार नाही तिला, तुम्ही नका त्याची काळजी करू. हे घे भंडारा, तिला पाण्यामधून एक आठ दहा दिवस दे, म्हणजे बरं होईल बघ. हुवापा बोलतो, मामा तुम्ही घरी आला असता तर बरं झालं असतं. तर मामा म्हणतात, आता काय ते होणार नाही बघ. आणि इथंसुद्धा आता काही दिवस मी असन आणि कौल लावन, हर्षजनाप्पा जिथं सांगतील मी तिथं जाईन. हुवापा परत तेच म्हणतो, मामा तुम्ही एकदा येऊन गेला असता घरी तर बरं झालं असतं. मामा म्हणतात, आता तरी ते काय जमणार नाही बघ. मामा हुवापाला थोडं पैकं देतात व सांगतात, हे घे तुझ्याजवळ ठेव, कशाला तरी लागतील तुम्हासनी. इकडे सतीला म्हणत असतात, मामा येतील असं मला वाटतं या. तर सती बोलते, आता ते काय येणार नाहीत, इतकं दिवस झालं त्याने कधी दारसुद्धा बघितलं नाही घरचं, आता तरी काय येतील ते. तर ती बाई बोलते, मग आपण तरी तिकडे गेला असतो तर बरं झालं असतं. तर सती म्हणते, नाही मला बी तिकडं जायचं नाही आता. पुढे आपण पाहतो तळावर मामासने बापू म्हणत असतो, मामा तो नाना आता अतिच करू लागला आहे आणि तो जास्तच काय बोलत आहे तुम्हासने, हे मला खपवायचं नाही आणि हे आम्ही खपून घेणार नाही. तुम्ही मामा त्यासनी काहीतरी बोला, नाहीतर आम्ही आमच्या पद्धतीने त्याला सांगू. मामा म्हणतात, अरे असं तुम्ही काय बी करू नका, बघूया काय करतो या त्यो, नंतर आहेच की मी बघतो काय करायचं, तुम्ही कशाला काळजी करताय त्याची. दत्तू बोलतो, मामा तो आतीच करू लागला आहे आणि गावकऱ्यांनासुद्धा सांगतो की मामाच्या तळ्यावर जाऊ नका, मामाचं काही ऐकू नका आणि मामाचं तळ काढायला सांगा, असे तो बोलत आहे. हे कोण आहे असं बोलणारा? गप तसं काम त्याला करावं येतं की नाही? मामा म्हणतात, अरे त्याला काय कामं नाहीत म्हणून ते असली कामं करायला लागला आहे, त्याला बघतो काय करायचं ते, त्याच्या अजून पाप भरलेलं नाही, जेव्हा त्याचा पापाचा गाडा भरेल तेव्हा मी बघतो काय करायचं ते. तेवढ्यात तळावर नाना येतो. मामा म्हणतात, दत्तू त्याला पाणी जरा थोडं. नाना बोलू लागतो, मला पाणी वगैरे काय नको, तुम्ही इथं बोलवलात म्हणून मी इथं आलो आहे आणि तसं बी मी कोणी बोलवल्यावर जात नसतो.
पुढे नाना बोलतो, मामा मला इकडं कशासाठी बोलवलं होतं? तर त्याला मामा सांगू लागतात, तुझ्या काय तक्रारी आहेत? आमच्या मेंढरं दुसऱ्यांच्या शेतामध्ये चाललं तर तुला काय तक्रार आहे ते मला सांग. तुला काय त्रास होतो आहे का? तुझ्या शेतात तर आम्ही सोडत नाही ना, आणि तुझं पीक थोडंच खराब होत आहे, तू का अडवत आहेस? तर नाना बोलू लागतो, आमच्या गावामध्ये येऊन कोणाच्याही शेतामध्ये तुम्ही मेंढरं सोडायची नाहीत, माझं एवढंच म्हणणं आहे. तर मामा म्हणतात, अरे कोणाची काय तक्रार नाहीत, तुझी एकट्याची तक्रार आहे. पुढे नाना म्हणतो, मामा तुम्ही गावी गावी हिंडता बरोबर आहे, आणि शेतामध्ये सोडता आणि उलट त्यांच्याकडून खोटं बोलता आणि पैकं मागून घेता. तर मामा म्हणतात, मी कोणाकडं खोटं बोललं आणि पैकं कशाचं मागून घेतलं? नाना बोलतो, त्यांच्या रानामध्ये मेंढरं बसवायची, पीक खराब करायचं आणि उलट त्यांच्याकडून तुम्ही पैकं घेतं, हे काय बरोबर वाटतंय का? तर मामा म्हणतात, अरे ते पैकं आम्हाला उलटं देतात आणि त्यांना दुपटीनं पीक येतं या, म्हणून ते स्वखुशीने देतात, तू हे विसरू नकोस, असे त्याला मामा बोलू लागतात. नाना जास्तच काही बोलू लागतो. बापू चिडतो व तो म्हणतो, नाना तुम्ही जास्तच बोलू लागला आहे आणि हे आम्ही खपवून नाही घ्यायचो. तर नाना बापूला बोलतो, ए तू शांत राहा, नाही तर तुझं तंगडं तोडून हातात देईन बघ, जास्तीचं काही बोललास तर बघ तू, आणि तू गावात राहायचं नाही, समजलंस का? मामा बापूला बोलतात, हे बापू तू शांत राहा की जरा, मी बोलतोय ना त्याच्याशी. मामा बोलतात, अरे नाना मी तुझ्याशी व्यवस्थित बोलत आहे ना मग, मग तू का एवढं तंटा करत आहेस आणि असं का बोलत आहेस? व्यवस्थित बोलत आहे आम्ही, तर व्यवस्थित बोल की तू पण. नाना बोलतो, तुम्ही उद्याच्याला तळ रिकामा करायचा आणि हे तिथून तळ तुम्ही हलवायचा, दुसऱ्या कोणत्या पण गावाला जावा, पण इथे आमच्या गावात थांबायचं नाही. हो आपा दत्तू म्हणू लागतात, हे काय आता म्हणायचं, कोणाची तक्रारी नाहीत आणि ह्याची तक्रारी आहे, असं काय म्हणायचं हे? मामा त्याला विचारतात, तुझा तक्रार काय आहे आणि तू असे का करत आहेस? तुझ्या शेतामध्ये तर आमची मेंढरं येत नाहीत नव्हे, मग तुला का तक्रार आहे, तू असे का बोलत आहेस? नाना बोलतो, मी कोणाचं काही ऐकून घेणार नाही, तुम्ही इथं थांबायचं नाही आणि हा तळ तुम्ही सोडायचा आणि दुसऱ्या गावी कुठं बिन जावा, मला काही सांगायचं नाही आणि उद्यापर्यंत मला तळ दिसता कामा नाही. नाना दत्तूला बोलतात, हे बघ तुम्ही जास्तीचं काही बोलायचं नाही आणि तळ सोडून रिकामं व्हा उद्या. नाना बापूला बोलतो, हे बघ तू र, तू तर अजिबात ह्या गावामध्ये थांबायचं नाही आणि तू उद्याच्या उद्या इथून निघायचं बघ. मामा शांत राहतात, त्याला काहीच बोलत नाहीत.
पुढे आपण पाहतो नाना घरामध्ये ओरडत येतो. त्याला पत्नी विचारते, अहो काय झालं, असं काय करत आहे? तर नाना म्हणतो, काय नाही. नानाची पत्नी म्हणते, बरं ठीक आहे, तुम्ही तळावर गेला होता ना आणि मामासनी भेट झाली का, मामासनी भेटला का आणि काय बोललात तुम्ही? तर नाना सांगू लागतो, मामाची आणि माझी भांडण झाले आहेत आणि मी त्यासनी बोलला आहे की उद्याच्या उद्या तळ तुम्ही इथून सोडायचं आणि दुसरीकडं दुसऱ्या गावी जावा असं मी त्यासनी बोलला आहे. नानाची पत्नी म्हणते, अहो तुम्ही असं का करत आहे, तुमचं लक्ष दुसरीकडे लागू द्या, कामामध्ये लागू द्या आणि मामाच्या मागे का लागला आहात तुम्ही? त्यांनी काय केलं आहे तुम्ही तुम्हाला, आणि ते तर देव माणूस आहेत. नाना म्हणतो, हे बघ, तू त्यांना देव वगैरे काय म्हणत बसू नकोस, मला ते आवडत नाही आणि काय चाललंय तुझं हे देव देव म्हणून, ते काय देव वगैरे नाहीत, तू उगाच काय पण बडबडू नकोस आणि माझ्या डोक्याला ताप देऊ नकोस. नानाची पत्नी म्हणते, अहो तुम्ही बोललात तरी काही त्यासनी आणि कशाला बोललात, आपली शेती आहे, बाकीची कामं पडलेत ते करा आणि कशाला हे सगळं समज पाहिजे आपल्यासनी, बाकीचे कोणीच काही म्हणत नाही आहेत, तुम्हीच का त्यांच्याशी वाकडं होत आहे? मामा समध्यांचं चांगलं करतात, भलं करतात, गारणी सोडवतात आणि तशा माणसांनी तुम्ही भांडण करता, चांगलं वाटतं का ते? मामा देव आहेत, असं नका करू तुम्ही, त्यासनी जाऊन माफी मागा. नाना खूप चिडतो, म्हणतो, हे बघ, तू माझ्या डोक्याला ताप देऊ नकोस, तू तुझं काम बघ काय करायचं ते. नानाची पत्नी म्हणते, बरं ठीक आहे, जे झालं ते झालं, तुम्ही दोन घास काहीतरी खाऊन घ्या. नाना म्हणतो, मला आता काय जेवायचं नाही, बघ तुम्ही कधी जेवायचं ते. तेवढ्यात तिथे एकजण येतो व नानासनी सांगू लागतो, नाना आपली शेतातली मोट खराब झाली आहे, त्याचं काय करायचं? तर नाना म्हणतो, अरे असं कसं काय झालं, आतापर्यंत कधीच बंद पडली नव्हती ती मोट आणि आजच कसं काय पडली? नानाची पत्नीसुद्धा म्हणते, अहो आजपर्यंत असं कधी झालेलं नाही, तुम्ही मामांशी वाद घातला, भांडण केलं म्हणून असं झालं असेल. तर नाना म्हणतो, हे बघ, तू काही बी बोलू नकोस आणि माझ्या डोक्याला ताप देऊ नकोस, तू शांत राहा, हे असं काही नसतं, मोठा मोटर आहे म्हटल्यावर बंद पडणारच की, आणि मी जातो आता लागलीच तिकडे, तू काय असेल भाकरी वगैरे बांधून पाठव मला तिकडे. नानाची पत्नी म्हणते, अहो इथे जेवून जावा, आता तिकडे कुठे पाठवता? नाना म्हणतो, तू पाठवून दे, मी निघालोच तिकडे आता. पुढे आपण पाहतो होआपा घरी येतो व तो सांगू लागतो, मामा तरी काय माझ्यासोबत आलेले नाहीत बघ आणि त्यांनीही पैकं दिला आहेत, हे घे सते. तर सते म्हणते, मला पैकं वगैरे काय नकोत, तुम्हाला काय लागतील ते तुम्ही घ्या. पुढे आपण पाहतो नानाचा माणूस बापूला हाक मारतो व बोलावून घेतो व म्हणतो, अरे कुठे चालला आहेस, इकडे ये.
तर बापू तेथे येतो व तो म्हणतो, अरे तुम्ही तळ सोडता सोडून चाललाय नव्हे आणि कधी जाणार आहात? अजून इथेच आहे तुम्ही, काय करत आहे? तर बापू बोलतो, ए आम्ही काय तळ वगैरे सोडून जाणार नाही आणि दुसऱ्या गावी पण आम्ही जाणार नाही. मामाने सांगितले आहेत की इथंच थांबायचं आहे आपल्याला. तर तो माणूस म्हणतो, अरे तुम्हासनी काय वाटते का नाही? आता नाना तुम्हाला बोलले आहेत तर तुम्ही जायचं की. तर बापू म्हणतो, अरे आमचे मामा बघून घेतील काय करायचं ते, तू नको सांगू आमासनी. तो नानाचा सेवेकर सांगतो, अरे तुम्हासनी नाना सांगितले म्हणल्यावर जायला पाहिजे होतं तुम्ही आत्तापर्यंत, आणि आता मी चाललो आहे शेताकडे, ती मोटर थोडी खराब झाली आहे. बापू म्हणतो, अरे असं कसं काय, तुम्ही मामांशी वाद गेलात म्हणून झाला असेल ते. तर तो माणूस बोलतो, असं कसं काय होईल? तो माणूस म्हणतो, आता इतके दिवस खराब झाले नाही मोटर, ती आता झाली आहे आणि वर्षातनं एकदा खराब होईलच किती, ती वस्तूच आहे. तर बापू म्हणतो, अरे आत्ता खराब झाली कशामुळे विचार कर, तुम्ही मामांशी वाद घातलात म्हणून हे समज झालं आहे बघ. नानाचा सेवेकर म्हणतो, ए तू काय बी बोलू नको, तुझा हेतून लागले जाता. इकडे आपण तळावर पाहतो, मामा सर्वांची गारणं सोडवत असतात. तेवढ्यात तिथे धावत बापू येतो व मामासनी सांगू लागतो, मामा मामा. मामा म्हणतात, अरे काय झालं ते तरी सांग आधी. बापू सांगू लागतो, मामा ते नानाची मोट खराब झाली बघा आणि आता बंद पडली आहे ती. इथे आपला आजचा भाग संपतो. पुढचा भाग पाहण्यासाठी लाईक करा, कमेंट्स करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद मित्रांनो.